राज्यात उन्हाचा कडाका वाढत असून काल दिवसभरात चंद्रपूर इथं सर्वाधिक 41.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. या खालोखाल नागपूर 40.4, वर्धा 40.2, अकोला 40.5, बीड 40.2 आणि सोलापूर 40.3 इथंही 40 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली आहे. पहा, आता राज्यातील तापमानाचा पारा वाढतोय. कोकण किनारपट्टीवर अरबी समुद्रावरून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे हवामान दमट असून तापमान तुलनेनं कमी आहे. मात्र मराठवाड्यात तापमान 39 अंश सेल्सिअसच्या आसपास राहिले. परभणी 39.4 आणि वाशिम 39.6 अंश सेल्सिअस तापमान वाढलंय. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली इथंही तापमान सरासरी 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहिले. उत्तर महाराष्ट्रातील तापमान 36 ते 38 अंशादरम्यान आहे. हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार 19 मार्च रोजी राज्यातील काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात हलका पाऊस होईल, तर नंदुरबार, धुळे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. तथापि उत्तर महाराष्ट्रात विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. 20 मार्चला वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट जारी केलाय. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाचा तसेच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. 21 मार्च रोजी भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. वर्धा, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हलका पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. राज्यात पुढील काही दिवस तापमान वाढ कायम राहणार असून हवामान विभागाच्या अंदाजानुसार 19 मार्चनंतर काही ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.